चिकन सुक्याचा अगदी वेगळा असा प्रकार आज आपण करतोय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर खूप सारे मसाले नाहीत, अगदी कमी मसाल्यांमध्ये चिकनचा वेगळा असा प्रकार जर का तुम्हाला ट्राय करायचा असेल तर याप्रमाणे चिकन ठेचा तुम्ही करू शकता. याकरता अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं आहे. हळद मीठ चिकनला एकसारखं लावून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये एखादा चमचा दही घातलं, तसेच एक चमचा आलं लसूण पेस्ट याच्यामध्ये घातली. ताजी केलेली आलं लसणाची पेस्ट असावी, म्हणजे मग त्याचा जो वास आहे तो खूप छान असा येतो. आता हे सगळं चिकनला एकसारखं लावून ठेवून दिलं. त्यानंतर पातेल्यामध्ये थोडंसं तेल गरम केलं आहे. तेलामध्ये अगदी दोन लवंग, एखादी दालचिनीचा तुकडा, चार ते पाच मिरी आणि एखाद तमालपत्र एवढेच खडे मसाले घालायचे. खडे मसाले घातल्यामुळे चिकन शिजताना जो एक कच्चा वास येतो तो जातो आणि मसाल्यांचा छान असा स्वाद चिकनला येतो. आता मॅरिनेट केलेलं चिकन याच्यामध्ये घातलं. पाच मिनिटं हे चांगलं असं परतून घ्या मध्यम आचेवर. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून चिकन जे आहे ते शिजवून घ्यायचं. झाकणामध्ये पाणी ठेवलेलं आहे, पण शक्यतो हे पाणी आपण चिकनमध्ये वापरणार नाही आहोत, कारण आपल्याला सुकं चिकन करायचं आहे, त्याच्यामुळे खूप जास्त पाणी घालायची गरज नाही. हे बघा, पाच मिनिटानंतर चिकनला असं पाणी सुटलेलं आहे. एकदा खालीवर केलं आणि पुन्हा झाकण ठेवून दिलं. सुक्या चिकनचा प्रकार आहे, त्याच्यामुळं कमी पाण्यातच चिकन जे आहे ते शिजवून घ्यायचं. शक्यतो चिकनला पाणी सुटतं, त्याच्यामुळं जादाचं पाणी घालायची गरज पडत नाही. फक्त अधूनमधून याला चेक करून घ्या. अगदी पूर्ण गाळ होईपर्यंत शिजवायचं नाही आहे, कारण पुन्हा एकदा आपण मसाल्यांसोबत याला परतणार आहोत. त्याच्यामुळं एक वीस मिनिटं चिकन जे आहे ते असं शिजवून घेतलं. आता मसाल्यांसाठी कढल्यामध्ये एक चमचा तीळ घेतले. तीळ छान भाजून घ्यायचे. तीळ भाजत आले की याच्यामध्ये अर्धा चमचा खसखस घातली, तसेच छोटा दालचिनीचा तुकडा, दोन तीन लवंग आणि पाच सहा मिरी याच्यामध्ये घालायचे आणि हे भाजून बाजूला काढलं. त्याचप्रमाणे पाव कप सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा हलकं भाजून घ्यायचं आणि आता खोबरं बाजूला काढलं. थोडंसं तेल कढल्यामध्ये गरम करून घ्या आणि मग याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घातला आहे. कांदा खूप लालसर करायचा नाही आहे, हलका गुलाबीसर रंगावर, जोपर्यंत याच्या कड्या ज्या आहेत त्या थोड्याशा अशा सोनेरी रंगाच्या दिसायला लागतील इतपत तो भाजून घेतला. आता हे मसाले वाटून घेताना पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात जे कोरडे मसाले आहेत म्हणजे तीळ, लवंग, दालचिनी, मिरी, खसखस हे सगळं काढलं आणि मग एकदा फिरवून घ्या.
म्हणजे मग खसखस तीळ बारीक वाटले जातात. आता याच्यामध्ये सुकं खोबरं घालायचं आणि सुकं खोबरंसुद्धा एकदा फिरवून घ्या. आणि आता याप्रमाणे सगळं बारीक झालं की मग तर याच्यामध्ये कांदा घातला, त्यानंतर थोडीशी पाव कप कोथिंबीर घातली, आवडीनुसार हिरवी मिरची घालायची, तसेच पाच सहा पाकळ्या लसूण घातला. आलं याच्यामध्ये आता आपण वापरणार नाही आहोत. त्यानंतर लिंबू पिळून घ्यायचं आणि याप्रमाणे याचं असं हिरवं वाटण तयार करून घेतलं. सगळं साहित्य जे ते छान असं बारीक वाटलं गेलं पाहिजे. आता पातेल्यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम केलेलं आहे. तेलामध्ये तयार केलेलं हिरवं वाटण घालून छान परतून घ्यायचं आणि मग चिकनचे जे पीसेस आहेत ते याच्यामध्ये घातले. एक उकळी येईपर्यंत याला छान परतून घ्या. तोपर्यंत इकडे भरपूरशी तोपर्यंत इकडे आवडीनुसार भरपूरशी हिरवी मिरची, या ठिकाणी मी कमी तिखट अशा मिरच्या वापरल्या आहेत त्याच्यामुळं भरपूर वापरल्या आहेत. तसेच आठ ते दहा पाकळ्या लसूण घेतला. लसूण जो आहे तो सालीसहित तसाच घ्यायचा आणि छोट्या छोट्या पाकळ्या याच्या घ्यायच्या. यांना असं ठेचून घ्यायचं. याप्रमाणे याचा ठेचा करून घेतला आहे. हे बघा, चिकनला आता एक उकळी आली आहे आणि चांगलं परतलं गेलं आहे. गरजेनुसार थोडंसं पाणी याच्यामध्ये घातलं, कारण नाहीतर अगदीच सुकं होतं, ड्राय होतं. आता कडल्यामध्ये एक टेबलस्पून तेल गरम केलं. तयार केलेला जो लसूण मिरचीचा ठेचा आहे तो याच्यामध्ये घालून हलका परतून घ्यायचा. लसूण खूप लालसर वगैरे होऊ द्यायचं नाही, नाहीतर त्याचा स्वाद जो आहे तो करपट असा येतो. फक्त त्याचा एक कच्चेपणा जाईल इतपत लसूण तळून घेतला आणि आता हा जो ठेचा आहे तो चिकनवर घातला. थोडासा chicken masala किंवा मटण मसाला किंवा जो कोणता नॉनव्हेजचा गरम मसाला असेल तो वरून असा थोडासा भुरभुरायचा आणि याप्रमाणे आपला चिकन ठेचा जो आहे तो तयार झाला. हिरव्या मसाल्यातला छान चिकनचा वेगळा असा प्रकार आहे. ज्याप्रमाणे चिकन सुका एखाद्या रशासोबत वगैरे खातं तसं तुमच्या चिकन थाळीमध्ये याचा समावेश जो आहे तो तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.